आजची आपली ही रेसिपी होणार आहे एकदम गावरान पध्दतीने ढोबळी मिरची. तर इथे लागणारे साहित्य, मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट, काळा मसाला, शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची पण म्हणू शकता, आलं लसूण पेस्ट, जिरे, मोहरी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी इथं मिरचीचे काप करून घेत आहे आणि आतलं पूर्ण मिरचीच्या बिया काढून घेत आहे, कारण हे खूप तिखट असतात आणि आपल्याला सारण भरण्यासाठी मधात आतमध्ये जागा पाहिजे, त्यासाठी मी इथं पूर्ण हे मिरचीच्या बिया काढून घेत आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात. आणि याला खूप जागी कोणी ढोबळी मिरची पण म्हणतं आणि कोणी शिमला मिरची पण म्हणतं. तर आमच्या इकडे तर याला शिमला मिरची म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर इथं तोपर्यंत आपण याला पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, कारण मिरचीतला पूर्ण तिखटपणा काढण्यासाठी आपण इथं पाण्यात भिजत घातलं होतं. चला तर मग आपण याचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे, खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे, काळा मसाला घेतलेला आहे, चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालून कोथिंबीर वरून टाकून मस्तपैकी पाणी टाकून हे पूर्ण सारण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, जसं मी इथं दाखवत आहे. पाणी आपल्याला हवं तसं टाकू शकता. जर तुम्हाला सारण आतलं जास्त घट्ट पाहिजे असेल तर पाण्याचा वापर कमी करा आणि जास्त पातळ हवं असेल तर पाण्याचा वापर जास्त करा. मी इथं मीडियम ठेवलेला आहे, त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता. आता आपण ते भिजत घातलेल्या ढोबळ्या मिरच्या घेऊयात आणि हे पूर्ण मसाला म्हणा किंवा सारण म्हणा, तुम्ही जे म्हणतात ते म्हणा, आणि यामध्ये पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जसा मी इथं दाखवला आहे तसं पूर्णपणे भरून घ्यायचा. हे मसाला बनवण्यासाठी खूप जण पाण्याचा वापर करत नाहीत, पण मी इथे पाण्याचा वापर करूनच आतला मसाला करत आहे. हे सगळं तुमच्या इच्छेनुसार आहे, पाणी टाकलं तरी चालेल, न टाकलं तरीही चालेल. या प्रकारे मी असं हे सगळं भरून घेतलेलं आहे. त्या कढईमध्ये मी ते तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण इथं आपल्याला कमी घ्यायचं आहे, ते मी नंतर पुढे सांगते. मग त्यात जिरे मोहरी तडतडून घ्यायची आहे, कढीपत्ता टाकायचा, आलं लसूण पेस्ट टाकायचं आणि मस्तपैकी परतवून घ्यायचं. मस्त खरपूस खरपूस वास सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं या प्रकारे, जसं तुम्ही इथे बघू शकता. आणि असं खरपूस वास सुटल्याच्या नंतर लगेच आपल्याला आपल्या शिमला मिर्च किंवा ढोबळी मिरची जे आपण पूर्णपणे सारण भरून घेतलेलं आहे ते यात कढईमध्ये टाकायचं आहे आणि एकदाचा हलक्या हातानं परतवून घ्यायचं आहे. आता जे हे मसाला आहे ते फेकायचा नाही, यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि नंतर या पाणी आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि मस्तपैकी एक उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. आणि यानंतर मग मस्तपैकी यात आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. म्हणूनच मी पहिलं म्हणलं होतं तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच टाका. आणि मग लगेच थोडंसं एक चमचा किंवा दोन चमचे पाणी वरतून टाकून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी आपण बघू शकता आपली भाजीवर इथं कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्या ढोबळ्या मिरच्या मस्तपैकी शिजतील. आता तुम्ही बघू शकता आपल्या इथं झणझणीत गावरान पध्दतीने शिमला मिर्च किंवा ढोबळी मिरची मसाला तयार आहे. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊया मस्तपैकी. तुम्ही बघू शकता हे खाण्यामध्ये अगदी अप्रतिम लागते, झणझणीत लागते. आणि वरून मी इथं कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि आपली भाजी ही तयार आहे.